नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये झेंडूच्या असंख्य व्हरायटी आहेत, काही लालमध्ये व्हरायटी आहेत, काही पिवळ्यामध्ये आहेत. पण बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी मार्केटचा अभ्यास करत नाही, कोणत्या मार्केटला कोणती झेंडूची व्हरायटी चालते किंवा आपण कोणती व्हरायटीची लागवड केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला अशी एक व्हरायटी दाखवतोय की तिला मार्केटला व्हॅल्यूसुद्धा चांगली आहे, पिवळ्यामधली व्हरायटी आहे आणि मार्केटला दरसुद्धा चांगला आहे. तर ह्या व्हरायटीचं सगळे आपण स्पेसिफिकेशन पाहणार आहोत. लागवड करत असताना लागवड सफिशियंट अंतर किती पाहिजे, या व्हरायटीला कोणत्या रोगकिडींचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो, मार्केटला याला दर कसा आहे किंवा याचं शेल्फ लाईफ कसं आहे या व्हरायटी विषयी, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, सुहास पाटील.
मला सांगा की झेंडूची झेंडूचा हा वाण कोणता आहे?
अच्छा अच्छा हा जो झेंडूचा वाण आहे sakata Seeds India या कंपनीचा मल्हार एक्क्याऐंशी या नावाने या वाणाचं नाव दिलेलं आहे.
मला सांगा, मार्केटमध्ये पिवळ्या झेंडूच्या असंख्य व्हरायटी आहेत, मग तुमची व्हरायटीचं स्पेसिफिकेशन काय आहे किंवा मार्केटमध्ये याला दर कसा आहे आता?
अच्छा, बरोबर. दर कसा आहे आता? अच्छा, आता स्पेसिफिकेशन सांगायचं झालं तर हे आपलं जे वाण आहे तुम्ही बघू शकता की हे झाड जे आहे पूर्णतः जंगली प्रकारचं झाड आहे. याची वाढ जी आहे ती जंगली प्रकारची वाढ झालेली आहे, त्यामुळे याला रोगाला बळी पडण्याचं प्रमाण पूर्णतः कमी आहे. याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता याच्यावरती नागाळीचा प्रकार आहे का, करप्याचा प्रकार आहे का, बॅक्टेरियल करप्याचा प्रकार आहे का, तर तुम्हाला हा अजिबात दिसणार नाही. आणि दुसरं जर याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर तुम्ही याचं हे फूल बघू शकता, एकदम मध्यम आकाराचं घट्ट कॉम्पॅक्ट असं हे फूल आहे. तोडताना सुद्धा तुम्ही इझी तोडू शकता, फांद्या वगैरे तुटत नाहीत. आणि हे फूल बघा, हे फूल जे आहे पूर्णतः बॉल शेप मध्ये फूल आहे. तुम्ही ते एकदा दाबून बघा किती घट्ट आहे. अच्छा,
मला सांगा, ह्या झेंडूची लागवड आपण कोणत्या हंगामामध्ये करू शकतो?
हम्म अच्छा, आता या मल्हार बद्दल बोलायचं झालं तर तुम्ही या वाणाची लागवड वर्षभर करू शकता.
हा हा म्हणजे तिन्ही हंगामामध्ये, पावसाळ्यामध्ये करू शकतो, हिवाळ्यामध्ये करू शकतो, उन्हाळ्यामध्ये सुद्धा लागवड करू शकतो.
हे अगदी बरोबर, तिन्ही हंगामामध्ये
महत्वाचा महत्वाचा प्रश्न आला, ज्यावेळेस शेतकरी या वाणाची लागवड करणार आहे तर मार्केटमध्ये काही शेतकरी लोकल मार्केटला झेंडू विकतात, काही शेतकरी मोठ्या मार्केटला, मग पुणे असेल, मुंबई असेल, हैदराबाद असेल, चेन्नई असेल, मोठ्या मार्केटला ज्यावेळेस झेंडू नेला जातो तर महत्वाचा विषय आला की शेल्फ लाईफ, एकदा तोडल्यापासून हा झेंडू किती दिवस राहू शकतो चांगल्या परिस्थितीमध्ये, चांगल्या सद्यस्थितीमध्ये?
करणार आहे. मार्केट विकतात, चेन्नई सर सेल्फ लाईफ चांगल्या स्थितीमध्ये. आता तर तुम्ही पहिला विचारलं की मार्केटचा प्रश्न. आता मार्केटबद्दल बोलायचं झालं तर हा झेंडू जो आहे तो टेनिसमध्ये मोडतो, कॉम्पॅक्ट मध्ये मोडतो. हा कितीही दबला तरी पुन्हा त्याचा आकार आहे तसा होतो, आपण बघितलंच ते शून्य सेकंदामध्ये आहे तसा होतो.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही हैदराबाद असू दे, दादर मुंबई मार्केट असू दे, पुणे मार्केट असू दे, इकडं गोवा सिंधुदुर्ग मार्केट असू दे, या सर्व मार्केटला हे फुल चालतं. आणि याची सेल्फ लाईफ बद्दल जर बोलाल तर याची सेल्फ लाईफ आम्ही चेक केलेली आहे की पाच पाच सहा दिवस काही होत नाही या फुलाला.
एकदा एकदा हार्वेस्टिंग केल्यापासून
हार्वेस्टिंग केल्यापासून सहा दिवसापर्यंत आपण हे फुल विकू शकतोय.
मला सांगा, लागवडी सफिशियंट अंतर म्हणजे ज्यावेळेस आपण ह्या झेंडूची तुमच्या मल्हार झेंडूची लागवड करणार आहे तर लागवड करत असताना लागवड सफिशियंट अंतर म्हणजे दोन बेड मधलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर ते किती पाहिजे?
अच्छा, दोन बेड रोपातलं अंतर. अच्छा, आता लागवड करत असताना कसं असतं, शॉर्ट डे आणि लॉंग डे म्हणजे उत्तरायण दक्षिणायन हे आपल्या हे सगळं त्याला मॅटर करतं. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही रेग्युलर उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये तुम्ही याची लागवड साडेचार फुटापासून सहा फुटापर्यंत सरी ठेवून एक फुटापासून सव्वा फूट सव्वा फूट दीड फुटापर्यंत सरळ रोपातलं अंतर आणि त्यात दोन लाईनी आपण करू शकतो अशा पद्धतीनं. आणि शॉर्ट डे मध्ये म्हणजे थंडीच्या दिवसात तुम्ही अंतर थोडं जवळ केलं तरी चालतं. म्हणजे इतर वेळी एकरी आठ हजार रोपं बसतात तर थंडीमध्ये दहा हजार रोपं तुम्ही बसवू शकता.
आता महत्वाचा प्रश्न, एक झाड उत्पादन म्हटलं किलोमध्ये तर एक झाड एकरी किती उत्पादन देते?
हम्म हम्म अच्छा अच्छा, आता झाडाबद्दल सरासरी बोलायचं झालं तर एक झाड एक ते सव्वा किलो पर्यंत सरासरी ॲव्हरेज देतं, परंतु आपलं त्याच्यावरती व्यवस्थापन पण चांगलं पाहिजे, त्याच्यापेक्षाही प्लस मध्ये उत्पादन तुम्हाला भेटू शकतं.
आणि जर एकरी रेग्युलरमध्ये ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये काय होतं, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त होते, तर पावसाळ्यातलं लागवडीचं अंतर कसं राहतं?
जास्त होते,
आणि तुम्ही हिवाळ्यामध्ये सांगितलं की बाबा कलमांची संख्या सुद्धा जास्त लागते, तर उन्हाळ्यामध्ये हा झेंडू लागवडीसाठी योग्य आहे?
जास्त. अच्छा, उन्हाळ्यामध्ये सुद्धा हा लागवडीसाठी योग्य आहे झेंडू. उन्हाळ्यामध्ये फक्त पाच दिवस लेट होईल आणि थंडीमध्ये पाच दिवस आर्ली येईल हार्वेस्टिंगला. आणि लागवडीचं अंतर जे आहे, जे तुम्ही पावसाळ्यातलं विचारलं, पावसाळ्यात ह्याची वाढ घनदाट होत असल्यामुळे तुम्ही दीड फुटाला सरळ रोप लावू शकता आणि झिगझॅग सुद्धा दीड फुटानं करू शकता.
आता मला सांगा, रोगकिडींचा प्रादुर्भाव तुम्ही मागाशी सांगितलं की आता चालू मध्ये प्लॉटमध्ये पाहतोय मी किंवा नागाडीचा कुठं प्रादुर्भाव नाही, करप्याचा प्रादुर्भाव नाही, मग ह्याला रोगकिडींचा प्रादुर्भाव कोणत्या हंगामामध्ये हा थोडासा जास्त होतो?
हम्म प्रादुर्भाव बरोबर. हम्म जास्त. आता रोग किडींचा जर विचार करायचं झालं तर पावसामध्ये पावसामध्ये फांदी मर, फांदी करपा, कांडी करपा, अल्टरनेरिया करपा प्लस बॅक्टेरियल करपा, हे जे करप्याचं प्रमाण आहे ते झेंडूवर्गीय पिकाला जास्त प्रमाणात असतं. आणि दुसरं जर बोलायचं झालं तर आळी, नागाळी या सगळ्या गोष्टी इन्सेक्ट मध्ये मोडतात.
आता मला सांगा, जर काही शेतकऱ्यांना जर याची लागवड करायची असेल तर ज्यावेळेस एक आपण नर्सरीतून रोप आणतो, बरोबर, तर एक रोप किती रुपयाला, कॉस्टिंग आहे एका रोपाची?
अच्छा अच्छा, आता या रोपांचं कॉस्टिंग कसं आहे, कोण दोन रुपये ऐंशी पासून दोन रुपये ऐंशी पैशापासून ते तीन रुपयापर्यंत याचं रोप नर्सरीमध्ये तुम्हाला तयारमध्ये भेटतं,
एक रोप दोन दोन रुपये ऐंशी पैसे ते तीन रुपयापर्यंत.
तीन रुपयापर्यंत
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला झेंडूची लागवड करायची असेल आणि जर तुम्ही पिवळ्या म्हणजे येलो सेगमेंटमध्ये तर तुम्ही विचार करत असाल झेंडू लागवड करायचा, तर तुम्ही sakata कंपनीचा मल्हार म्हणून व्हरायटी लावू शकता.
लावू शकता.
आता आपण स्पेसिफिकेशन पाहिली बाबा लागवडीचं अंतर सुद्धा पाहिलं किंवा शेल्फ लाईफ सुद्धा चांगली आहे आणि थोडा घट्टपणा आहे, त्यामुळे मार्केटला याला दर सुद्धा चांगला भेटतोय आणि दिसाय सुद्धा फुलं अट्रॅक्टिव्ह असल्यामुळं फुला घेणारा ग्राहक सुद्धा ल- लगेच तो परचेस करतोय. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.